तुम्ही डबल ऐका.
दादाची हातपट्टी केलं, हातपट्टी.
आम्ही ते ते म्हणले ते सांगतो, मी का टिंगल करणारातला नाही.
दादा, त्याचा गिरीश महाजन झाला पाहिजे.
त्यांनी फक्त चूक केली, मला छेडलं. ही सगळ्यात मोठी आयुष्यातली चूक केली तिने.
तुम्हाला छेडलं म्हणजे मराठ्यांनी छेडलं.
आता त्यांनी फितुरीचे संस्कार दाखवू नये, खरं दाखवू नये. मी सरळ म्हणणं आहे माझं, निवडणुकीत पडलं तरी चालन आणि जिंकलं तरी चालन, पण फितुरीचे संस्कार दाखवू नका. कारण देवेंद्र फडणवीसांनी एक नवीन डाव टाकला, सगळे कोली तर त्याच्या हातात दिले. बघा, उगाच बोललो नाही मी, मी कोणाला बोलत नाही. फितुरीचे सगळे टोटल बळ देवेंद्र फडणवीस त्याला दिले, कारण बाकीच्याला कोणाला ओबीसी एक होत नाही. बघा केवढा डाव रचलाय देवेंद्र फडणवीसने आता. त्याच्यामुळं राजेंद्र राऊत दादाला दोष देऊन उपयोगच नाही. दादू त्यांना त्रास देऊन काही उपयोग नाही, काहीच उपयोग नाही. देवेंद्र फडणवीसने डाव टाकलाय, सगळे यंत्र त्याच्या हातात दिलेत, ओबीसी एक होत नाही. तू मराठ्याचा उठ, होऊन दे मराठ्यात कुटाकुटी, सगळं बळ आम्ही तुला पुरितो, सगळं काय लागन तेवढं बळ पुरितो. ओबीसी बी तो ऐकून होईल, काही मराठी तो ऐकून होते. देवेंद्र फडणवीसला हे माहीतच नाही. आता जास्त मराठी विरोधात जाणार आहेत राज्यात, त्याच्या हातात पुरं दिले आणि त्याचा नाविलाज आहे. कारण ते काय म्हणतात ना त्याला, विनाश काले विपरीत बुद्धी, असा खेळ आता देवेंद्र फडणवीस त्याच्या माध्यमातून चाललेला आहे. आणि त्याचं बिघड आहे संतुलन, आणि मी नेमकं संतुलन बिघडून देत नाही. मग देवेंद्र फडणवीसनी कुणाचं संतुलन बिघडलं की मी त्या टायमाला म्हणतो थांब जशी दम धरून उड्या आणि वाघ मागं सरकून उड्या आणत असतो, असं डायरेक्ट नाही जात असं मुगम कुंकू नाही. मी म्हणलं आता थांबतो, कारण मला काढायचं होतं उकरून, खरं काय ते. आणि ते गेलं बरळून, सगळं बाहेर निघालं त्याच्या पोटातलं. ते मारामारी भास नको सांगू मला, ते काहीतरी मला ना तोडीन येईन ताडीन, अरा रा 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 त्या भानगडीत नको पडू तू.
KDM news Antarwali Sarati येथून थेट.